आता या आपल्या लढ्यामध्ये म्हणजे हा न्यायाचा लढा आहे अतिशय क्रूरित्या ही हत्या झालेली आहे याच्यात बाबा प्रत्येक क्षेत्रातलं माणूस आपल्याला जसं की तुम्ही आता इथून संप्रदायाचं सा तुम्ही सांगितलं तसंच राजकीय लोक याच्यात आहेत या न्यायाच्या भूमिकेत सामाजिक आहेत सांप्रदायातले आहेत तर ते जर कुठं न्यायाच्या भूमिकेत असले आणि त्यांना जर जा कोणी जातीवादी म्हणत असेल तर तो एक विषय चांगला गांभीर्यानं लक्षात घ्या पहिल्या दिवसापासून आत्तापर्यंत विविध लोकप्रतिनिधी आहेत जिल्ह्यातलेच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेरचे अख्ख्या महाराष्ट्रातले सगळे लोकप्रतिनिधी तुमची पोलीस यंत्रणा सगळी या न्यायाच्या भूमिकेत आहे आणि न्याय मागत आहे तर त्याच्यामध्ये त्या लोकप्रतिनिधीला जर जातीवादी म्हणण्यात आलं तर मग न्यायाच्या दिशेने येणारे ते लोक परत येतील ये, ये त्या न्यायाच्या भूमिकेत नाहीत येणार तर ती सुद्धा गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे हे पहिल्या दिवसापासून आज चोपन्न दिवसापर्यंत जे लोकप्रतिनिधी आहेत जिल्ह्यातले नव्हे तर सगळ्या बाहेरचे हे देशमुख कुटुंबियाच्या न्यायात आहेत त्यांना देखील न्याय मागतायत त्यांना देखील तुम्ही चुकीचं ठरवलं नाही पाहिजे अशी माझी विनंती आहे एक दोन शब्द वैभवी बोलेन तुम्हाला आज तुम्ही महंत आहेत महाराज आहेत तर गुरु आहेत आमचे म्हणजे तुमचा दर्जा खूप मोठा आहे आज तुमच्या मी खूप लहान आहे फक्त मला एवढं वाटतं की जसं तुम्ही म्हणलात एका चापटीचं जर त्यांना तुम्ह त्यांची मानसिकता तशी झाली आणि त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली आज माझ्या वडिलांच्या अंगावर आज आम्ही फक्त न्यूज ऐकतो की त्यांच्या अंगावर इतके इतके वार झालेत त्यांची अशी एकही अवयव नाहीये की तो शाबूत होता त्यांचे जर मी घरीच ते ऐकलं की त्यांचे फक्त अस्थिमधे ती तीन आडं निघत आहेत तर म्हणजे आमची आज मानसिकता काय असेल ते ज्यांचे फोटो आहेत ते आज आम्ही आज सुद्धा बघू म्हणजे ते आम्हाला बघू वाटत नाहीये त्याचं इतकं दुःख आहे फक्त म्हणजे मला एवढं वाटतं की जे तुम्ही आमचे जे विचार होते किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली तर मागचं कारण काय ती घटना कशी जशी मागाशी तुम्हाला तेवढंच तुम्ही आमचं म्हणजे एकदा ऐकून घेतलं पाहिजे होतं आणि नंतर तुमचं जे वक्तव्य काहीही बोललेलं नाही मी तुमच्या पाठीमाग आहे हा जो समाजातला प्रकार हे वाईट लोकांनी केलेले काम आहे तुम्ही जर गडाची शिष्यात तुम्ही तुमच्या बाजून येत मासा जो खेस तालुका हा बाबाला मांडणार आहे अनेक वेळा दौरे झालेले म्हणून कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असेल तुम्ही मला गुन्हेगाराचं जे काही गुन्हे दाखवलेले ते आणून दिलेलं आहे मी गुन्हेगाराच्या पाठीमाग नाही फक्त इतर लोकांनी त्याचा अर्थ चुकीचा केलेला आहे बाबा आम्हाला पण तेच वाटतं की जे ही वृत्ती आहे जे गुन्हेगारीची आहे त्याच्यामुळे आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे फक्त ती जी वृत्ती आहे ती आपल्याला बाजूला काढायची आणि आमचं म्हणणं हे की आरोपींचं ज्यांना समर्थन करायचं त्यांनी निश्चित करा आम्ही त्यांच्या बाबत काही बोलत नाहीयेत पण याच्यामध्ये कुठे जातीवाद आणतायत आणि ज्यांना आरोपीचे पाठराखण करायचे तेच जातीवाद काढतायत माझ्या वडिलांनी जसं मला समजते तसं माझ्या वडिलांनी कोणता जातीवाद केला नाहीये आता सगळ्या सांगितलं की आमचे शेतकरी सुद्धा हे वंजारी आहेत त्यांचं सुद्धा अन्न म्हणण्याचं आहे पण आम्हाला एक असं याची खंत वाटते की जो माणूस जसं जलितांना वाचवण्यासाठी गेला त्यांनी कधी जातीवाद न केला त्याच्यामध्ये न्याय मिळवण्यासाठी असे वेगवेगळे वेग वेग फाटेका फुटत आहेत आमचं एकच म्हणजे आज आम्हाला इतकं दुःख आहे आमचं गाव सुद्धा या दुःखातून सावरू शकलं नाही पण तरी पण आज आम्ही त्यांच्या न्यायासाठी झुंजतो कारण की त्यांच्यावर जो अन्याय झालाय म्हणजे आता प्रश्न पडतो की कोणाला वाचवणं जाण वाचवायला जाणं हा पण आपला गुन्हा आहे का म्हणून ही जी घटना घडली आहे ती नंतर घडूनही यासाठी आम्ही फक्त न्याय मागतोय आमची अपेक्षा हीच आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे